मेणबत्त्या घेऊन मोर्चा काढलं की झालं आपलं काम. यापेक्षा दुसरं काय करणार आहे आपण?
अरे लाज वाटते, हातापायात ताकद असून आपण बघण्यापलीकडे काहीच करू शकत नाही बघ.
चार दिवस पेपरात बातमी छापून येते. अहो टीव्हीवर तर घसा फोडच तोपर्यंत बोंबलत्यात आणि नंतर एखादी ब्रेकिंग न्यूज आली की बातमी बंद. अहो कोण करणार पाठपुरावा, कोण करणार न्याय? अहो चार दिवस मेणबत्त्या लावत्यात आणि परत बसतात गप.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जर असा गुन्हा कुणी केला ना की चौरंग केला जायचा त्याचा. खर तर त्या शिक्षेची आज गरज आहे समाजाला.
खरंच बाबांनो, गुन्हेगाराला कसलाच धाक राहिला नाही. खरं तर असल्या गुन्हेगारांचा जाग्यावरच एन्काउंटर केला पाहिजे, नाहीतर भर चौकात फाशी दिली पाहिजे, तरच असले गुन्हेगार परत गुन्हा करणार नाही.
हा, म्हणूनच पोरगी नकोय मला. अहो तिच्यावर झालेला अत्याचार नाही बघवणार माझ्याच्यानं.